दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik रोड नालंदा रिक्षा स्टँडच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यकारणी जाहीर करण्यात आली आहे. याप्रसंगी अध्यक्षपदी राहुल कोळे तर उपाध्यक्षपदी सागर पगारे व कार्याध्यक्षपदी मुजफ्फर शेख यांची निवड करण्यात आली आहे. युनियनचे अध्यक्ष सनी वाघ यांनी कार्यकारिणी जाहीर केली असून सर्वत्र जल्लोषाचे वातावरण आहे.
तिचे नाव राहुल कोल्हे आहे, त्यासाठी राहुल कोल्हेला हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच उपाध्यक्षपदी सागर पगारे यांची निवड झालेली आहे, त्यांना पण हार्दिक शुभेच्छा. तसेच कार्याध्यक्षपदी मुजफ्फर शेख यांची निवडणूक झाली, त्यांना पण हार्दिक शुभेच्छा. तसेच खजिनदारीपदी आपले मनोज साळवे यांची निवड झाली, त्यांना हार्दिक शुभेच्छा.
तसेच नालंदा रिक्षा स्टँडचे अध्यक्ष नानाभाऊ पवार यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि आमच्या युनियनचे अध्यक्ष पॅन्थर सुनील भाऊ वाघ यांच्या प्रतिमेस प्रथम अभिवादन व तसेच आमचे पॅन्थर दिलीपजी मास्टर दासवानी यांच्या प्रतिमेस अभिवादन व आमच्या Nashik रोड शहरचे युनियनचे रिक्षा युनियनचे अध्यक्ष मान्य सनी भाऊ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच मी या स्टँडचा अध्यक्ष विजय नाना पवार आमच्या सर्व या मार्गदर्शनाखाली व आमचे रॅकचे अध्यक्ष किशोरभाऊ खरताळे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ही जी कार्यकारिणी नालंदा मित्र मंडळाचे कार्यकारिणीची अध्यक्षपदाची निवड या ठिकाणी झालेली आहे. अध्यक्षपदीची निवड माननीय आमचे राहुल भाऊ कोळे यांची या ठिकाणी या निवड झालेली आहे. तसेच सागर भाऊ पगारे यांची उपाध्यक्षपदी म्हणून निवड झालेली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी माननीय मुजफ्फर शेख यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. खजिनदारपदी मनोजजी साळवे यांची या ठिकाणी उपस्थित झाले. मी आपल्या या 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने आपण या ठिकाणी ही निवडणूक कार्यकारिणीची निवड या ठिकाणी आपण केलेली होती. या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आपल्या मंडळाच्या बॉडीच्या वतीने व सनीभाऊ यांच्या वतीने, किशोरभाऊ यांच्या वतीने व तसेच कार्याध्यक्ष राजाभाऊ यांच्या वतीने, बाळाभाऊ सोनवणे यांच्या वतीने, समीर भाऊ शेख यांच्या वतीने, भारतजी निकम यांच्या वतीने, रामबाबा पठारे यांच्या वतीने व तसेच सर्व समितीच्या वतीने, Nashik रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक समिती यांच्या वतीने मी भाऊचे यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
राहुल शिवाजी कोळे, मला 14 एप्रिल जयंती अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल
Nashik road railway station Nalanda stand doctor Babasaheb Ambedkar जयंती निमित्त माझी उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहोत.
जफर शकील शेख माझं नाव का Nashik road railway station Nalanda रिक्षा चालक मालक यांच्या संघटनेमुळे मला कार्याध्यक्षपद दिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
यावेळी युनियनचे अध्यक्ष सनी वाघ, रिक्षा स्टँड अध्यक्ष किशोर खडताळे, नालंदा अध्यक्ष नानाभाऊ पवार यांसह रविबाबा पगारे, वाघबाबा शाहरुख शेख, दिनेश पगारे, आरिफ तांबोळी, जितू गणेश, अभि भालेराव, लक्ष्मण पवार, वाल्मिक भाऊ, सनी भाऊ, मुन्नाभाई शेख, अनिल पवार, विनोद जाधव यांसह अनेक रिक्षा चालक व मालक उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik रोड.